शेतकरी का?
शेतकरी.
कुठलं गाव?
लवारी.
लोहारीचे.
नाव सांगले.
मित्रांनो, शेतकऱ्यांची जोडी आहे, लोहारीची आहे.
बाहेर काढू का?
बाहेर निघा लिहा ना.
बाहेर बाहेर मोकळा आहे थोडा.
हां, घ्या थोडं मोकळं घ्या. मित्रांनो, जोड वगैरे एक नंबर आहे, मस्त कान वगैरे कापलेले आहेत.
हट हट. चलो.
हे बघा जोड.
ये इकडे.
लोहारीचे का?
हा, लोहारी.
अच्छा, काय किंमत सांगता याची?
त्यांची 1.75 सांगले.
1.75 का? दाताला हो?
दाताला सहा सहा दाते.
सहा सहा दाती का? कामाची सगळी गॅरंटी का?
सगळी गॅरंटी, 1 रुपयावर देऊ.
1 रुपया दिशाल काय बात, गरीब एकदम.
एकदम गरीब बाई माणूस मागायला.
बैलाला भारी ठेवले एकदम चमक बैलामध्ये. हा,
हा, एकदम काही वांधा नाही. हा, लोहारीचे.
काय लागली का मागणी बाबा?
हा, मागणी धनगर मागता 1.31चे.
बैलांना काय मागणी लागली? 1.31ची धनगर मागताय.
1.71 सांगितलं त्यांनी.
1.71 सांगितलं तुम्ही. अच्छा,
मग काय ते आत्ताच गेले ते.
तरी कुठं होईल हो?
हा, तरी 1.5च्या पुढे होती.
कुठं होईल तरी फायनल? 1.5च्या पुढेच का?
पहिले गॅरंटीवर देऊ.
हां, गॅरंटीवर.
1.75 सांगितलं.
मित्रांनो, बैल टॉपचे आहेत, बाजारात बैल नाही असे बैल आहेत, एक नंबर. आणि खरंच धनगरांचेच कामाचे जे वाड्यावाले आहेत त्यांच्याकडेच हे बैल असे राहतील, पण एकदम जशी दिसतात तसे चमक वगैरे कामाची सगळी गॅरंटी देत आहे. त्यांच्याकडे जास्त बनतात ते, काम कमी असतं आणि त्यांना अशीच बैल लागत असतात. 1.31ची मागणी लावून गेले ते.
घे पुढे दे, चला चला. गावरानचे 10 वर्ष बांधानी पत्री लागत नाही ना काही लागत नाही.
बाबा, मोबाईल नंबर सांगा हो.
हा,
मोबाईल नंबर सांगा.
86050 86171 171.
86050 86171, 86050 86171. आपलं नाव?
देवराम बाबूलाल बडगुजर.
देवराम बाबूलाल बडगुजर, लोहारीचे.
बडगुजर, लोहारी. बाबा येऊ द्या, भाऊ येतोय. हा, येऊ द्या, येऊ द्या. हा चालेल. 1 रुपयावर बैल देईन घरी. बैलांना मारलं, बसला, उठला तर माझ्या खर्चाने बैल करून घेऊन येईन. हा?
आपण बी शेतकरी आहे ना.
मग तेच सांगतो ना, गावरानी बैल त्याने काही बांधायला.
कुठलं गाव भाऊ?
वरखेडी.
वरखेडी, इथलेच गावाचे का? अच्छा, काय किंमत जोडीची?
जोडीचे 1,20,000.
1,20,000. ही हल्लीकडची जोडी का?
हे हल्ली क्रॉस.
हल्ली क्रॉस आहे. अच्छा, हल्ली आणि गावरान मिक्स आहे.
हल्लीकरण गावरान मिक्स.
काय म्हणले, 1.5 का?
1.20.
1.20 का? कामाची गॅरंटी?
फुल दोन वखरं चालू.
दोन वखर चालून. क्या बात आहे. दाताला किती आता हे?
दाताला आत्ता करतात झालं.
आता करतात झाले. तुमच्याकडे कधीपासून होते मग?
मापासून 4 वर्षापासून.
4 वर्षापासून आहे. मग तेव्हा दाताला किती होते?
तेव्हा या 2 दात होता, या 4 दात होता.
अच्छा, असं घ्या ना थोडं. काय लागली का बाजारात मागणी?
लागली ना 90,000ची मागणी लागली.
90ची मागताय का? काय सांगितलं आपण फायनल?
फायनल त्यांना 1.5 सांगितले.
1.5 सांगितले. मोबाईल नंबर सांगा.
70 66 31 91 53.
70 66 31 91 53. तुमचं नाव?
सागर दिनकर सोनवणे,
सागर दिनकर सोनवणे, वरखेडीचा.
वरखेड.
मित्रांनो, ही देखील जोड शेतकऱ्यांची आहे खिल्लारमध्ये. दाताला काय पूर्ण झाली का?
5 जोडी.
अच्छा, ऊस तोडून आले का शेती कामाची?
नाही गाडी शेती कामाची.
शेती कामाची. काय किंमत सांगता?
त्यांचे एकदा.
एकदा लागली बाजारात काय मागणी?
मागणी 9 9पर्यंत.
कितीपर्यंत? 90पर्यंत. आपल्या अपेक्षा काय मग फायनल?
आपले 5 पर्यंत.
1.5ची का? ओके. कामाची गॅरंटी सगळी?
सगळ्या गाडी सगळी गाडी.
मार्क्या बशा उसपट्या फुल गॅरंटी. तुमचं गाव कुठलं?
काम सरा, काम सरा.
कडमसरा, लोहारा कडमसरा.
लोहार काम सरा.
ओके. मोबाईल नंबर सांगा तुमचा, कोणाला सांगतो.
Mobile number 93 93 22 0 7 7
93 22 077
0 8 1.
081. तुमचं नाव?
सुरत पाटील.
सुरेश पाटील. चालेल, ठीक आहे. थोडा मित्रांनो, गोरा आहे का या? पण दाताला किती हो? पुरं झाला.
हां,
कुठलं गाव तुमचं?
शहापूर,
शहापूर. कुठलं? कुठलं शहापूर?
जामनेर शहापूर.
जामनेर शहापूर. काय किंमत सांगता याची?
35,000.
किती?
35.
35,000. कामाची गॅरंटी?
फुल गॅरंटी आहे.
सगळ्या कामाची गॅरंटी आहे.
हो.
मित्रांनो, 35,000 रुपये किंमत सांगताय, कामाची सगळी गॅरंटी आहे. काय लागली का बाजारात मागणी? काय मागणी लागली बाजारात?
25 लोक.
25पर्यंत. आपल्या अपेक्षा?
30पर्यंत.
30पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
97 67 98 72 18.
97 67 98 72 18. तुमचं नाव?
संतोष महाले.
संतोष महाले.
शहापूर. हा, जामनेर शहापूर. मित्रांनो, ही जोड देखील शेतकऱ्यांची जोड आहे. कुठलं गाव दादा तुमचं?
फत्तेपूर लोणी. फत्तेपूर लोणी.
फत्तेपूर लोणी. अच्छा मित्रांनो, फत्तेपूर लोणी म्हणून गाव आहे. तालुका कुठला तुमचा?
जामनेर.
जामनेर तालुका, जिल्हा जळगाव आहे. मित्रांनो, बैल एकदम गरीब दिसत आहे. काय किंमत सांगताय?
995.
95. कामाची बोली?
कामाची आम्ही 30 एकर जमीन ओढत आहे.
30 एकर जमीन ओढता सगळ्या कामाला?
सगळ्या कामाला.
अच्छा, दात पूर्ण झाली? दाताला पूर्ण झाली का?
नाही.
मग
बाकी दोन दात काढायचे बाकी. दोन दात काढायचे बाकी.
दोन दात
काढायचे बाकी.
हा, म्हणजे दोन दात बाकी अजून. चार दात झाले. चार दात आहे हो.
सहा दात.
नाही हो, चार आहे हो.
मी दोन म्हणलं, मी विचार करा.
हा नाही, चार दात येतो.
चार दात.
नाही ना, चार दात आहे ना. चार दात बघा ना तुम्ही.
आम्ही तर धरून घ्या, आम्ही एकच जण पावर आकाश उपरे
हा, चार दात बघा. हे बघ, चार आहे ना, ते मग चार आहे. हा इकडचा
हा नाही.
हा झाला का? हा हा
चार दात आहे. अरे आपल्याला काय समजतो हो ते?
नाही, करदात करदात
व्यापाऱ्याच्या शेतकऱ्याला समजतं.
नाही ना.
करदात करतोय. ठीक आहे, एक चार दात एक करदात आहे. लागली बाजारात काय मागणी?
हा.
किती?
80 85 मग.
80-85. आपल्या अपेक्षा काय फायनल?
90 92.
90पर्यंत. मोबाईल नंबर सांगा.
90 75.
90 75
30 69 15. 30 69 15.
30 69 15. तुमचं नाव?
गणेश विठ्ठल चिकटे.
गणेश विठ्ठल चित्ते.
चिकटे.
तुमच्याकडे कधीपासून होती? तुमच्याकडे कधीपासून आहे?
2 वर्ष आले.
2 वर्ष आले का? ठीक. मित्रांनो, ही जोड देखील शेतकऱ्यांची आहे. भाऊ, कुठलं गाव?
बडगाव.
बडगाव प्रॉपर.
हा हा, प्रॉपर.
काय किंमत सांगताय?
60,000.
60,000. कामाची बोली संपूर्ण?
संपूर्ण कामाची बोली.
दाताला पूर्ण असतील ना?
पूर्ण आहे.
तुमच्याकडे कधीपासून होती?
हे 2-3 वर्ष झाले आमच्या पाशी.
3 वर्ष झाले का? काय लागली का मार्केटमध्ये मागणी आता?
मागणी लागलेली आहे.
कितीची?
40-45च्या मागताय.
40-45ची मागताय. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग भाऊ.
76 66 86 28 23.
76 66 86 28 23. तुमचं नाव?
योगेश काळे.
योगेश योगेश काळे, बडगावचे. शेतकरी का? कुठलं गाव?
निमुरा.
निंबोरा. काय किंमत जोडीची? 1 लाख. दाताला हो?
4 4 दात.
दोघी चार चार आहे. गाडी वगैरे कंप्लीट आहे का? गरीब. मित्रांनो, लाख रुपये किंमत आहे. चार चार दात आहे दोघी. गाडी वगैरेची बोली असणार आहे. गरीब आहेत.
लागली का बाजारात काही मागणी? नाही का अजून? केव्हा आता आले का? मोबाईल नंबर सांगा.
90 22 13 94 56.
90 22 13 94 56. तुमचं नाव? भैया हिम्मत. भाऊ शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव?
बोदवड
बोदवडजवळ.
येनगाव.
कुठलं गाव?
येनगाव. येनगाव आहे बोदवड.
येनगाव.
हा.
ओके. किती दाताला?
दाताला चार.
दोघी चार चार आहे. कामाची बोली, गाडी वक्कर सगळी बोली.
नागर बिगर करा लोखंडे लागले.
अच्छा, नागरोकाने सगळी. क्या बात आहे. काय किंमत म्हणले?
एक एक.
1 लाख. लागली का बाजारात काय मागणी मग?
आता आले.
आता आले.
दुरून यायला पडला.
ओके. मित्रांनो, लाख रुपये सांगताय हे, पण सगळी बोली असणार आहेत. मोबाईल नंबर सांगा.
70 57 70 57 130 7
70 57 130 7 काय 700.
700. 700.
तुमचं नाव?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर राजपूत. ठीक आहे.
शेतकरी.
कुठलं गाव?
नाचनगळा.
नाचनखेडा. काय किंमत?
81.
81. दाताला?
दाताला चार चार.
दोघी चार चार. गाडी वगैरे कंप्लीट?
कंप्लीट होते.
मार्क्या आबाशा उसपट्या सगळी गॅरंटी.
गॅरंटी.
लागली का बाजारात काही मागणी?
चालू आहे मागले.
कितीपर्यंत?
60पर्यंत.
60. काय अपेक्षा आहे आपली? हां, 75ची.
75.
नाचनखेडा तालुका?
जामनेर.
जामनेर तालुका, जिल्हा जळगाव.
जिल्हा जळगाव.
मोबाईल नंबर सांगा.
87 88 21 48 41 41.
87 88 21 48 41. तुमचं नाव?
योगेश अमृत पाटील.
योगेश अमृत पाटील. मित्रांनो, थोडा बाजार इथं दाटादाटीचा आहे म्हणून संपूर्ण बैल मोकळं दाखवता येत नाहीये. शेतकरी का का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. कुठलं गाव?
शेंदुर्णी.
शेंदुर्णी. बघू. काय किंमत सांगता जोडीची?
80,000. 80,000.
किती?
80.
80. दाताला पूर्ण करदात.
करतात.
गरीब का?
गरीब आहे.
काय लागली बाजारात मागणी?
मागताय 60-70 लोक.
60-70 बंद मागताय. आपली अपेक्षा फायनल मग?
कोण बाबा.
अच्छा, सगळे कामाला ओके.
मोबाईल नंबर सांगा.
82 63 88 69 46.
82 63 88 69 46. तुमचं नाव?
शशिकांत हिरालाल धनगर.
शशिकांत डेगालाल धनगर का? गाव कुठलं म्हणले?
शेंदुर्णी.
शेंदूरने.